कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र साक्षीने निलगार समाजाच्या कुलदेवता श्री राजराजेश्वरी दक्षिणाकालिका मातेचा भव्य रथोत्सव मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. शारदीय नवरात्रीनंतर येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे यंदाही कालिका मातेचा रथोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी देवीच्या मूळ मूर्तीचा पूर्णाभिषेक व होम हवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता गाभाऱ्यातील उत्सव मूर्तीचे पूजन संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन गोगी आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ कलावती गोगी यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर देवस्थानातील वरद विनायक गणपती, लक्ष्मी विष्णू भगवान, माता योगेश्वरी, कालभैरव भगवान आणि सरस्वती मातेच्या मूर्ती रथात विराजमान करून रथोत्सवाला सुरुवात झाली. प्रमुख अर्चक व्यंकटेश कुलकर्णी गुरुजी यांच्या हस्ते सर्व धार्मिक विधी पार पडले. रथामागे कळशाचे मानकरी म्हणून सौ कलावती गोगी, सौ दीपा दुध्याल, सौ कविता मुनकमपल्ली, सौ बबिता पोसनगिरी आणि सौ बालमणी माणेकरी यांनी अखंड सेवा बजावली. या रथोत्सवात निलगार समाजाचे हजारो बांधव आणि भाविक भक्तिभावाने सहभागी झाले. रथोत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरलेले ढोलताशा पथक, ज्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सुमारे सत्तर युवक युवतींनी अनेक दिवस सराव करून हा कार्यक्रम यशस्वी केला, अशी माहिती संस्थापक सुनील काळपगार यांनी दिली. वारकरी संप्रदायातील प्रभाकर तुळशीघार माऊली यांच्या वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात सेवा देऊन धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण केले. रथोत्सवाचा मार्ग कालिका मंदिर, पद्मशाली चौक, जोडबसवन्ना चौक, भद्रावती पेठ, मार्कंडे रुग्णालय, दाजीपेठ, कुचननगर मार्गे पुन्हा मंदिरात संपन्न झाला. रथाचे आगमन झाल्यानंतर सर्व उत्सव मूर्तींना पुन्हा विधिवत प्रस्थापित करण्यात आले. कार्यक्रमानंतर हजारो भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. समाजात अशी आख्यायिका आहे की ज्या भक्तांना मंदिरात येणे शक्य नसते त्यांच्यासाठी वर्षातून एकदा मात वर्षातून एकदा माता स्वतः बाहेर निघते. या प्रसंगी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी देवीचरणी नतमस्तक होत दर्शन घेतले. हा भव्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष मल्लिकार्जुन गोगी, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे, महिला मंडळ अध्यक्षा सौ गौरी काळपगार, युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार सुंदाळम तसेच सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ आणि समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी निलगार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व पदाधिकारी यांना सपत्निक वस्त्र देऊन सन्मानित करण्यात आले.
आज कोजागिरी पौर्णिमा निमित्त निलगार समाजाचे कुलदैवत असलेल्या श्री दक्षिणा कालिका मातेचे रथोत्सवाचे कार्यक्रम येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्त समाजाचे त्रय ट्रस्टी सन्मान्य श्री नारायणराव काळपगार साहेब यांच्याकडे आपण जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. साहेब, कोजागिरी पौर्णिमा निमित्त आपली जी कालिका मातेची रथोत्सव निघत असते, हे किती वर्षापासून सुरुवात झाली आहे साहेब?
साधारणपणे चौदा वर्ष झालेलं आहे. रथ चौदा वर्ष झालेला आहे. तसं सुरुवातीला आम्ही पालखी मिरवणुकीने काढत होतो. पालखी मिरवणुकीला साधारणपणे पासष्ट वर्ष झालेले आहे, पण रथ मिरवणुकीला चौदा वर्ष झालेले आहे.
आणि या रथ रथ मिरवणुकीची प्रेरणा आपल्याला कोणाकडून मिळाली साहेब?
आम्हाला ही रथ मिरवणुकीची प्रेरणा सद्गुरू श्रीनिवासजी काल काटकर सराकडून मिळाली आणि आम्हाला कोणापुरे बंधूंनी हे पा- रथ तयार करून दिलेलं आहे. ते सुद्धा कर्नाटकातून करून आणून ते इथं दिलेलं आहे.
साधारण आपण पाहता सोलापूरमधले जेवढे रथोत्सव निघते ते श्रावण महिन्यातच जास्तीत जास्त निघतात. आपण विशेष कोजागिरी पौर्णिमेनिमित्त रथ काढण्याचे काय विशेष कारण सांगाल का?
आमच्या समाजाची कुलदैवत श्री कालिका देवी आहे आणि कालिका देवी अंबाबाईचंच रूप असल्यामुळे न- नवरात्र हे नवरात्रमध्ये चालू होते, शारदीय नवरात्र. आणि शारदीय नवरात्रमध्ये आम्ही घटस्थापना वगैरे केलेलं असल्यामुळे आणि ह्या क- कार्यक्रमात आम्ही हे पालखी मिरवणूक आणि रथ मिरवणूकचं आयोजन केलेलं आहे.
साधारणपणे सर्व रथोत्सवात डॉल्बी साऊंड सिस्टीम, आवाज वगैरे असा प्रकार दिसतो, तर आपण आपल्या रथोत्सवाचं काय वैशिष्ट्य वेगळेपणा सांगाल?
आम्ही ज्या वेळ साधारण चौदा वर्षापूर्वी ज्यावेळी चालू केलेलं आहे रथ मिरवणूक, तेव्हापासून आम्ही कधीही आजपर्यंत डॉल्बी किंवा अ, जे इतर अ, काय म्हणतात त्याला लाईट, ते स्पीकर, फक्त आम्ही आमच्या अ, मिरवणुकीमध्ये अ, फक्त जयघोष करतो देवांचं. आणि ह्या दोन वर तीन वर्षापासून वारकरी संप्रदायाच्या लोकांना सुद्धा भजन आम्ही त्यात ऍड केलेला आहे. डालवी डालवी न घेता फक्त ढोल, ताशा आणि घंटी याचाच आम्ही आजपर्यंत उपयोग केलेला आहे आणि सुरुवातीपासून आम्ही केलेलं नसल्यामुळे या वर्षी सुद्धा आम्ही त्याला प्रोत्साहन दिलेलं नाहीये.
म्हणजे अगदी धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीने आपण रथोत्सव साजरा करतो.
होय, पण आम्ही फक्त धार्मिक प्रवृत्तीने आमच्यात असल्या कारणाने धार्मिक उत्सव साजरा जसे साजरे केले जातात त्याचप्रमाणे करतो. आणि आमचे मंदिरातले ब्रह्मवंत सुद्धा आता इथून मत मंत्रघोष सुद्धा करतात.
साधारणतः आपल्या रथोत्सवाला किती लोकांची गर्दी जमा झालेली असते सर?
साधारणपणे पाच एक हजार लोकांचं असतंय. आणि ह्या पालखी मिरवणुकीनंतर आम्ही सर्व आलेल्या भक्तांना महाप्रसादची सुद्धा सोय केलेली आहे.
धन्यवाद साहेब, आपण माहिती दिल्याबद्दल. नमस्कार माऊली, श्री कालिका देवस्थान तर्फे निघत असलेल्या या कालिका मातेच्या मिरवणुकीमध्ये सर्वात मोठं आकर्षण म्हणजे त्याची ढोलबाजा पथक आणि ही ढोलबाजा पथक अगदी कर्तव्यपूर्ण जबाबदारीने गेल्या पाच वर्षापासून बजावत असलेले सुनील काळकवार साहेब, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या आपल्याकडून ही जी सेवा घडत आहे त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
गेल्या दहा वर्षापासून निलगार नाती संस्था म्हणजे निलगार समाजाच्या वतीने आम्ही गेल्या दहा वर्षापासून श्री कालिका देवीचे रथोत्सव काढत असतो. या दहा वर्षापासून जो मला अनुभूती आलेला आहे की देवीच्या कृपेमुळे मी या पूर्ण ढोल पथकाचा नेतृत्व करीत आहे. यामुळे आम्हाला पूर्ण जे ढोल मारतात त्यांना पूर्ण आनंद होतो. म्हणून मला पण दरवर्षी दहा दहा वर्ष झालं, गेल्या दहा वर्षापासून करतो, त्याचा मला खूप म्हणजे खूप आनंद होतो.
तर साधारणतः किती लोकांचा समूह असेल?
दरवर्षी पन्नास ते साठ लोकांचा असतो, तर यावर्षी जवळजवळ पंच्याहत्तर पंच्याहत्तर जणांनी भाग घेतलेला आहे.
पंच्याहत्तर लोकांना आपण शिकवून एकदम नवीन विविधतापूर्ण हा करत असताना आपल्याला काही त्रास होतो किंवा काही अडचणी येतात का?
नाही, देवीच्या कृपेने, देवीची कृपा असल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, उलट आनंद द्विगुणित होत असतो आमचा.
किती दिवस अंदाजे किती दिवसापासून आपण याचा सराव करत असताल सर?
फक्त चार दिवसात आम्ही पूर्ण पूर्ण करतो. चार दिवसात
फक्त चार दिवसात समाप्त, फक्त चारच दिवसात संपूर्णपणे समाप्त होतो. फक्त चारच दिवसात एवढा मोठा सराव होतो.
हो, चार चार दिवसात देवीच्या कृपेने पूर्ण बरोबर सहा ते सात प्रकार बजवतो, तो पूर्ण आनंददायी पद्धतीने आम्ही साजरा करत.
एवढा मोठा भाग्य आपल्या नशीब आपल्या नशिबाला लागलेला आहे, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
कालिका देवीची कृपा अशीच आमच्या पाठीशी राहू दे.
हीच कालिका देवी चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. नमस्कार माऊली. माऊली, आपलं नाव?
प्रभाकर गोविंद तुळशीदास.
प्रभाकर गोविंद तुळशीदार. माऊली, आपण सहसा पाहतो वारकरी लोकांचं भजन कीर्तन जे असतं ते आषाढीच्या वारीमध्येच पाहण्यास मिळतं आपल्याला, पण यावेळी आपण एका कालिका मातेचं, दक्षिणा कालिका मातेचं रथोत्सव चालू असताना आपलं भजन कीर्तन करत आहोत, यामागचं काय कारण सांगू शकाल का?
या मागचं कारण असं आहे की माझ्या कुलदैवत महाविष्णू असल्या कारणानं कालीमाई जशी सेवा होती तसंच महाविष्णूची सुद्धा सेवा व्हावी हे छोटासा माझा प्रयत्न आणि उद्देश होता. त्यानिमित्तानं मी हे प्रयत्न केला. मी काय केलं, मी आमचे संकल्पकर्ते चंद्रकांत दानप्पा कोनापुरे यांच्या संकल्पनेतनं हे दिंडी निघत आहे. मी एक सेवक आहे. सेवकच्या माध्यमातून मला जे सेवा केली आहे ते पांडुरंगाच्या एक निष्ठतेनं सेवा करीत आहे.
आपल्या या वारकरीमध्ये ऍक्च्युली लहान लहान मुलं पण दिसत आहेत आणि वयोवृद्ध पण माणसं आहेत. एकूण आपण भक्ती श्रद्धेने एकूण आपण भक्ती श्रद्धेने एवढी सेवा करत आहात, तर आपण यासाठी लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
देऊ इच्छितो की आमच्या वारकरी साम्राज्य आमचे तुकोबा काय म्हणतात की हेची करणे काम आम्हा, हेच वाढवावे नाम. आम्हाला जर संप्रदाय टिकवायचा आहे, संस्कृती टिकवायचं आहे, अगोदर संप्रदाय टिकवायला पाहिजे. संप्रदाय टिकवले की संस्कृती टिकली, संस्कृती टिकली की धर्म टिकतो, धर्म टिकला की देश टिकतो. या मागचा उद्देश काय, वारकरी संप्रदाय सातशे ते आठशे वर्षाची परंपरा अखंडित चालू आहे. नित्य ओघानं हे पाणी, गोड पाणी जरा अखंडित वाहत आहे. आम्ही लहान मुलाकडनं जे संस्कार घेऊन हा मोठ्यापणापर्यंत कसं आहे, लहान मुलांना जर या संस्कृती केले ते निर्व्यसनी आणि सुदृढ भारत होतो. आणि देवधर्म हा म्हणजे महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे. संतांची संतांनी आम्हाला काय शिकवलंय, संतांनी आम्हाला काय शिकवले तर संत काय म्हणते ती, या रे लहान तोर अवघे नारी नर, लहान तोर या या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये या, जीवनाचे उद्धार करून घ्या. उद्धार या या प्रपंचा या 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 युगामध्ये नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही औषध नाही आहे. कलिकाळाला जिंकावे म्हटलं की नामाशिवाय माणूस जिंकत नसतो. त्यासाठी नामस्मरणाचे साधन म्हटलं की हे वीणा, दिंडी. हा वीणा, या वीण्यानं मृदुंगाला स्वर जातो, मृदुंगावरनं स्वर टाळाला जातो, टाळाला स्वरनं जिभेला जातो, जिभेवरच्या माध्यमातून बुद्धीवरनं या हिशोबानं संप्रदायाची भजन असतो. रामकृष्ण या बीज वारकरी संप्रदायाचा बीज मंत्र आहे.
माऊली, आपल्याला जर सेवेची संधी मिळेल तर आपण अखंडपणे हे सेवा चालू ठेवाल का?
हो, ठेवीन ना. हा सेवा जर मला मिळालं तर तर मी अखंडपणे सेवा चालू करीन. हे मला कुलधर्म आहे, हे माझे समाज असल्या कारणानं मी सेवा चालू करीन, अखंडित ठेवीन.
धन्यवाद माऊली, आपण आध्यात्मिक व धार्मिक माहिती आम्हाला दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद माऊली. खूप
मी तुषार प्रवीण सुंदाळ, निलगार समाज युवक संघटनेचा अध्यक्ष.
अ, युवक संघटनेच्या अध्यक्षतेखाली तसेच सर्व भक्तगणांच्या सहकार्याने आपल्या येथे दरवर्षी अ, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कालिका देवीचा रथोत्सव साजरा करण्यात येते. त्या रथोत्सवात आपण अ, ढोल पथकाचा स- समावेश करतो. त्याचसोबत वारकरी संप्रदाय पण असतो. अ, या कारकिर्दीमध्ये अ, मला देवीच्या चरणी स- सेवा करण्यासाठी एक चान्स मिळाला आहे. त्यासाठी मी अ, खूप अ, स्वतःला ऋणी समजतो देवीचं आणि देवीचा आशीर्वाद माझ्यावर नेहमी असेच राहू दे व स- पूर्ण समाजाची असेच अ, प्रगती होऊ दे, हीच देवी चरणी प्रार्थना.
नमस्कार. आज आमच्या निलगार समाजातर्फे आमची कुलदैवता श्री दक्षिणा कालिका मातेचं रथोत्सव संपन्न होत आहे. गेल्या अकरा वर्षापासून ही रथोत्सवाची यात्रा अखंडपणे सुरू राहत आहे आणि आमच्या प्रत्येक समाज बांधवासाठी हा एक सुवर्ण दिवस असतो. जसा कोजागिरी पौर्णिमेला चंद्र लक्क लक्क प्रकाशाने उजळत असतो, तसं आमच्या प्रत्येकाच्या मनात भावना देवीच्या प्रती लक्कपणे उजळत असतात आणि त्याचाच स्वरूप आज आपण पाहतो आहोत. आमचे समाजाचे असंख्य बांधव अगदी उत्स्फूर्तपणे या रथ रथयात्रेत सहभागी होताना दिसत आहेत. आमच्यासाठी हा कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र जितका स्वच्छ आणि प्रकाशमय असतो, तेवढा स्वच्छ आणि प्रकाशमय हा सण आमच्यासाठी असतो. सर्व जाती धर्माचे सोलापुरात दरवर्षी रथोत्सव निघत असतो, पण आमच्या कालिका मातेचा रथोत्सव वेगळेपणे सांगत झाले तर संपूर्ण धार्मिक व आध्यात्मिक आध्यात्मिकरित्या हा रथोत्सव निघत असतो. याचा आम्हा सर्व समाज बांधवांना खूप खूप अभिमान आहे आणि समाजाची एकी या रथोत्सवातून दिसून येते. जर समाजाची लोकसंख्या जरी कमी असली तर समाज किती एकरूप होऊ शकतो या रथोत्सवातून आम्ही संपूर्ण सोलापूरकरांना संदेश देत आहोत आणि संपूर्ण सोलापूरकरांना आम्ही आज कोजागिरी पौर्णिमा निमित्त आमच्या निलगार समाजातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक विषय सांगायचं झालं तर आमच्या समाजाचं एक विशेष ढोल पथक हे नाविन्यपूर्ण पद्धतीने सुरू होत असते. तर गेल्या वर्षापासून आमचे समाज बांधव सन्माननीय श्री चंद्रकांत कोनापुरे यांनी जे पंढरीची वारीमध्ये कीर्तन चालते, अभंग चालतो, त्याचा सुद्धा या आमच्या वारीमध्ये सहभाग सहभाग करण्यासाठी त्यांनी झटलेले आहेत आणि त्यांच्या स- झटण्यामागे त्यांना पूर्णपणे यश आलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात ही संकल्पना त्यांना कशी काय मनात आली आणि त्यासाठी त्यांनी काय काय विशेष प्रयत्न केले.
या रथोत्सवामध्ये मी संपूर्ण वारकरी संप्रदायाचं नियोजन व्यवस्थितपणे पार पाडावं असे प्रयत्न केलेला आहे. कारण आमच्या समाजामध्ये लोकांना वारकरी दि- पंढरपूरची वारी होत नाही म्हणून ही दिंडी काढली आहे. धन्यवाद.
मी सिद्धराम शरणप्पा कोल्हापुरे, निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष. आज आमच्या दक्षिणाकाली मंदिरात नवरात्र समाप्तोत्सव निमित्त नवरात्र समाप्तोत्सव निमित्त रथोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या रथोत्सवात सर्व भाग घेतलेल्या सर्व समाजांचे मी निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.